ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पाचेरी सडा पारेवाडी येथे वादळी पावसाने झाड पडले घरावर, राजेश डिंगणकर यांच्या घराचे मोठे नुकसान. गुहागर तालुक्यातील अतिशय दुर्गम आणि डोंगराळ भागातील पाचेरी सडा पारेवाडी येथील गरीब कुटुंबातील राजेश शंकर डिंगणकर यांच्या राहत्या घरावर मुसळधार पावसामुळे आणि वादळी वाऱ्यामुळे भले मोठे झाड कोसळले आहे. यात घराचे फार मोठे नुकसान झाले असून दैव बलवत्तर म्हणून जीवितहानी टळली.
राजेश शंकर डिंगणकर या गरीब कुटुंबातील व्यक्तीला सध्या आर्थिक संकटाला सामोरं जावं लागत आहे. त्यांच्या घराचा तात्काळ पंचनामा ग्रामसेवक विश्वनाथ पावरा, तलाटी ए बी बरकडे, पोलीस पाटील शंकर डिंगणकर यांनी केला आहे. या पंचनाम्यात अंदाजे तीस हजार ते चाळीस हजार रुपयांचं नुकसान झालं. यावेळी गाव मंडळाचे अध्यक्ष संतोष डिंगणकर, उपाध्यक्ष दामोदर डिंगणकर, माजी सरपंच संतोष आंबरे, सागर डिंगणकर आदी उपस्थित होते. शासकीय मदत मिळेल तेव्हा मिळेल, पण आत्ताच्या घडीला दानशूर व्यक्तींनी आर्थिक मदतीचा हात पुढे करून राजेश डिंगणकर यांना या प्रसंगातून सावरणं गरजेचं आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.